नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की साधारणपणे WD पाठी WD येतोय आणि उत्तर भारतात खास करून उत्तरेकडील राज्यांमध्ये त्याचा प्रभाव पडतो आणि जनरली या 2 महिन्याचा कालावधी आपण जानेवारी, फेब्रुवारी किंवा अगदी मार्चपर्यंत देखील या WDचा प्रभाव असतो आणि त्यानंतर मग वातावरण स्थानिक पावसासाठी अनुकूल होतं आणि त्याला आपण मान्सून पूर्व अवकाळी पाऊस असं म्हणतो. त्या पावसाचं वातावरण तयार होतं. सध्या काही दिवस अजून देखील WDचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. आपण महाराष्ट्राचा अंदाज सांगतो. महाराष्ट्रामध्ये आता सध्या कुठलंही पावसाळी वातावरण नसल्यामुळे आपण संपूर्ण देशाच्या अंदाजावर लक्ष केंद्रित करतो आणि जेणेकरून त्याचा महाराष्ट्राच्या हवामानावर काय परिणाम होतो हेही बघत असतो, कारण त्या थंडीचे दिवस आहेत. आता आपण थंडीतून उन्हाळ्यामध्ये जाणार आहोत आणि त्या दरम्यान महाराष्ट्रावर या संपूर्ण हवामानाचा काय परिणाम होतो आपण बघतो आहोत. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल. आपण या मॉडेलमध्ये बघतो आहोत की हळूहळू आता महाराष्ट्रामध्ये उष्णतामान वाढत जाणार आहे, कारण एकापाठी एक WD उत्तर भारतात येत असल्यामुळे जरी थंडीचं हलकी लहर महाराष्ट्रामध्ये आपल्याला जाणवत असली किंवा रात्री आणि सकाळी थंडी असली तरी हळूहळू यामध्ये जे मॅक्झिमम तापमान आहे ते वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण या मॉडेलमध्ये बघतो की सध्या तापमान वाढायला सुरुवात झालेली आहे महाराष्ट्रामध्ये आणि त्याचं प्रमाण लवकरच वाढत जाण्याची शक्यता देखील आहे. आपण मिनिमम टेम्परेचरच्या या मॉडेलनुसार नेहमी अंदाज बघतो. सध्या जरी आपल्याला थोडी हलकी थंडी जाणवत असली तरी या थंडीच्या प्रमाणात आता बदल होत जाणार आहे. हा थंडीचा प्रभाव साधारण 15 तारखेपर्यंत राहील. त्यानंतर पश्चिमेकडून म्हणजे गुजरात, राजस्थानकडून थंडीचं प्रमाण कमी होऊ लागेल. आपण साधारणपणे असं बघतो 17-18 तारखेनंतर महाराष्ट्रात उष्णतामान वाढायला सुरुवात होणार आहे. मिनिमम टेम्परेचर हे महाराष्ट्रामध्ये 22 अंशाचा टप्पा हा 19 तारखेनंतर ओलांडेल असा अंदाज आहे आणि पुढे प्रत्येक दिवशी यामध्ये वाढ होत जाण्याची शक्यता आहे. परंतु येणारे WD हे काही अंशाने यामध्ये चढउतार करणार आहेत. आपण सुरुवातीला ECMWF मॉडेलचा अंदाज या मॉडेलनुसारच बघूयात. सध्या तरी पावसाचं वातावरण मध्य भारतावर, दक्षिण भारतात नाही. जवळपास 15 तारखेपर्यंत हे कमजोर राहणार आहे. 16 तारखेला पुन्हा एकदा हवामानात बदल व्हायला सुरुवात होईल. 17 तारखेला उत्तर भारतामध्ये पुन्हा WDचा प्रभाव सुरू होणार आहे. 18 तारखेला तसं वातावरण कमजोर आहे, परंतु उत्तर भारताच्या दिशेने एक WD सरकतोय.
19 तारखेला याचा प्रभाव उत्तर भारतात अनेक राज्यांमध्ये पडण्याची शक्यता आहे. 20 तारखेला आपण बघतो की भारताच्या पूर्वेकडील अनेक राज्यांमध्ये पावसाळी वातावरण तयार होणाऱ्यामध्ये छत्तीसगड, ओरिसा, झारखंड, पश्चिम बंगाल आणि उत्तरेकडील संपूर्ण पर्वतरांगांवर पावसाळी प्रभाव असणार आहे. 21 तारखेला साधारणपणे आपण बघतो की वातावरणात बदल होतोय. उत्तर भारताकडे प्रभावी WD सरकतोय आणि दक्षिण भारतात देखील बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला वातावरण बदलत आहे. 22 तारखेला आपण बघतो की उत्तर भारतातील WDचा प्रभाव हा पहिल्यांदा आपल्याला तीव्र स्वरूपात दिसतोय, जो जानेवारी फेब्रुवारीच्या कालावधीमध्ये पहिल्यांदा जाणवतोय आपल्याला. 23 तारखेलाही त्याचा प्रभाव असेल, परंतु बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला असलेला कमी दाब हा फारसा भारताच्या दिशेने सरकताना दिसत नाही आहे. जेव्हा दोन्ही तीव्र सिस्टम एकाच वेळेस दिसतात तेव्हा त्याचा परिणाम होतो. आता आपण बघतो दोन्ही समुद्राच्या दक्षिणेला पहिल्यांदा पावसाळी परिस्थिती आपल्याला बघायला मिळते आणि याच्याच आधारावर आपण शेवटचा आठवडा हवामान बदलाचा असू शकतो असं आपण म्हटलेलो आहे. आपण 25 तारखेला बघतो मध्य भारतावर ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे. 26 तारखेला देखील मध्य भारतावर वातावरण बदलण्याचा अंदाज आहे, कारण दक्षिणेकडून तयार झालेलं वातावरण आणि उत्तरेकडून येणारी थंड आर्द्रता यामुळे थोडा परिणाम होण्याची शक्यता आहे, परंतु हा अंदाज प्रत्यक्षात पोहोचेपर्यंत काय बदलतो हे बघणं आवश्यक आहे. साधारण आपला अंदाज आहे की 19 तारखेनंतर वातावरणात बदल होईल. 20-21 अंश सेल्सिअस पहाटेचं तापमान होईल. दुपारच्या तापमानात 34 अंश सेल्सिअसपर्यंत बदल होण्याची शक्यता आहे. हे सर्व असलं तरी देखील 33 ते 34 अंश सेल्सिअसपेक्षा अधिक तापमान होण्याची शक्यता फार कमी आहे, कारण उत्तर भारतात येणारे प्रभावी WD आणि यांच्याकडून येणारा वारा यामुळे तापमान फेब्रुवारीत नियंत्रित राहणार आहे. पण साधारण 19-20 तारखेपासून उन्हाळ्याचा स्पष्ट संकेत आहे. आपण यापूर्वी उत्तर भारतात आणि पूर्व भारतात जो पावसाळी वातावरण आहे त्याच पद्धतीचं पावसाळी वातावरण थोड्याफार फरकात शेवटच्या आठवड्यात मध्य भारतावरही बदल होऊ शकतो. खास करून महाराष्ट्राच्या काही भागात त्याचा परिणाम होऊ शकतो असा अंदाज आपण व्यक्त केला आहे. त्यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांच्या उत्तरेला वातावरण तयार होऊ शकतं असा प्राथमिक अंदाज आहे. शेवटचा आठवडा थोडा हवामान बदलाचा आहे असं आपण मत यापूर्वी अनेक व्हिडिओमध्ये मांडलेलं आहे. त्याला पोषक अशा प्रकारचं वातावरण तयार होत आहे, परंतु प्रत्यक्षात किती वातावरणात पावसाचं वातावरण तयार होईल हे आपल्याला बघावं लागणार आहे. पण 22 तारखेला बघतो हलके ढग आपल्याला महाराष्ट्रामध्ये तयार होण्याची शक्यता दिसते आहे. प्रत्येक दिवशी या वातावरणामध्ये वाढ होत जाणार आहे. यापूर्वी आपण साधं ढगाळ वातावरण देखील बघितलेलं नाही आहे, कारण हे वातावरण अतिशय कोरडं आणि केवळ उत्तर भारतापुरतं मर्यादित होतं. 24 तारखेला आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये हळूहळू ढगाळ परिस्थिती वाढण्याचा अंदाज आहे. साधारण अहिल्यानगर, बीड, लातूर, सोलापूर, पुणे, सातारा या भागामध्ये याचं थोडं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. पावसाचा अंदाज आपण या ठिकाणी अद्याप दिलेला नाही आहे, परंतु ढगाळ वातावरणाचा अंदाज आपल्या सुरुवातीला आहे. थोडं 25 तारखेला अवकाळी पावसाचा अंदाज आपण अकोला, नागपूर, अमरावती, भंडारा, गोंदिया या भागात बघतो आहोत. परंतु हे वातावरण सारखं बदलत आहे, परंतु काहीतरी बदल हवामानात होतोय हे आपल्याला या ठिकाणी बघावं लागणार आहे. कारण आपण साधारण 26 तारखेलाही बघतो की अवकाळी पावसाचा प्राथमिक अंदाज येतोय, परंतु या अंदाजात बदल होत राहणार आहे आणि हा काळ गारपिटीचा आहे. त्यामुळे ज्याही भागात वातावरण तयार होईल त्या ठिकाणी गारपीट होणार हे नक्की आहे. त्यामुळे थोडं काळजी घेण्याची गरज महाराष्ट्रातील वातावरणात आहे असं आपण यापूर्वी सांगितलेलं आहे. 26 तारखेला आपण बघतो की बऱ्याच भागात हे वातावरण बदलू शकतं, तर त्या दृष्टीने शेतकऱ्यांनी आपण आपला अंदाज लक्षात घेणं आवश्यक आहे.